आपण पाहत आहात live Maharashtra police times.
भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली असली तरी आजही अनेक महिलांना त्यांच्या हक्क आणि अधिकारांची पुरेशी जाणीव नाही. या पार्श्वभूमीवर संविधान जागर अभियानच्या महिला टीमने स्त्री शक्तीचा जागर नावाचे एक प्रभावी आणि जबरदस्त नाटक बसवले आहे. या नाटकाद्वारे संविधानाने महिलांना दिलेल्या हक्क आणि अधिकारांबद्दल समाजात मोठी जनजागृती केली जात आहे. रुपजीनगर वस्तीत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नाटकाचा प्रयोग रुपजीनगर वस्तीतील महिला भगिनींच्या मोठ्या उपस्थितीत पार पडला. तसेच संविधान जागरणाचा दुसऱ्या दिवशी सुद्धा ताडीपुरा भीमनगर येथे महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दिशा सदाशिव, सुनीता मोरे, भारती कोळी, उषा देवरे, योगिता पांडे, रोहिणी शिरसाट, माधुरी पाटील या सर्व महिला साथींनी या नाटकात विविध भूमिका साकारून आपल्या अभिनयाने उपस्थितांची मने जिंकली. आधार संस्थेच्या भारती पाटील, योगिता पाटील आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या सहकार्याने आणि सौजन्याने हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. हे जनजागृतीपर नाटक सव्वीस नोव्हेंबरपर्यंत अमळनेरच्या रुपजीनगर बहादूरपूर रोड, शनिवार बावीस नोव्हेंबर दुपारी चार वाजता ताडीपुरा, रविवार तेवीस नोव्हेंबर दुपारी चार वाजता शांतीनगर या भागात होणार आहे. अमळनेरवासियांनी महिलांच्या हक्क आणि अधिकारांची माहिती देणाऱ्या या महत्त्वपूर्ण नाटकाला अवश्य उपस्थित राहावे आणि स्त्री शक्तीचा जागर या अभियानात सहभागी व्हावे.
अधिकार कशामुळे मिळाला आपल्याला? करुणी जागरण आम्ही लेकर लेकर भारत मातेची लेकर. जागर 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 संविधानाचा करू आम्ही जागर. जागर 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 संविधानाचा करू आम्ही जागर. संविधानाचे जनक बाबासाहेब आंबेडकर, ज्येष्ठ श्रेष्ठांच्या जागर मांडिला जागराला या या. समतेचा जागर मांडिला जागराला या या. वस्तीमधल्या आया बायांनो जागराला या या. या वस्तीमधल्या आया बायांनो जागराला या या. ओ गाडीवाले भाऊ तुम्ही जागराला या या. गाडीवाले भाऊ तुम्ही जागराला या या. पोरा सोरांनो तुम्ही सगळे जागराला या या. पोरा सोरांनो तुम्ही सगळे जागराला या या. जागराला या तुम्ही जागराला या या. जागराला या तुम्ही जागराला या.